Hello friends, Jeet Manu Vlogs तुमच्या सर्वांचा स्वागत आहे.
हाय हाय.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आज मनीषा बघू शकता किती मस्त तयारी झालेली आहे, एकदम छानशी बघू शकता ना. आज जे आहे मित्रांनो, आज आज काय स्पेशल गेस्ट येणार आहे आज जेवणासाठी आमच्या घरी, म्हणून मी आज बघितलं आज खूप उशिरा व्हिडिओ शूट करत आहे. तुम्ही तर बघू शकता आता किती वाजता आहे, आता वाजत आहे नऊ, नऊ दहा झाले आहे आणि ते गेस्ट ते येणारे ऑन the way आहेत. तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण बघा. आज तुम्हाला मी माझ्या पूर्ण फॅमिलीशी भेटणार आहे. कोण माझी मम्मी आहे, कोण माझे पप्पा आहे, माझा भाऊ बहीण सगळ्यांना तुम्हाला भेटणार आहे. ठीक आहे, त्यासाठी मनीषा फुल तयारी खूप असते बघा, बघू शकता फुल एकदम एकदम तयारीमध्ये एकदम तयार टकाटक. आणि मनीषाने इतकी चांगली तयारी करून पार साईडला बघा पार्थ पण वाट बघतोय. आणि आज मनीषाने इतकं चांगलं चांगलं जेवण बनवलं ना त्यांच्यासाठी, बापरे बाप ऑसम. मी तुम्हाला काय, चला मी तुम्हाला एक काम करतो, तुम्हाला आता किचनमध्ये तुम्हाला दाखवतो पर्सनली की तिने काय काय तयारी केलेली आहे. खूप छान तयारी केलेली आहे आज जेवणासाठी. ठीक आहे, चला तर मग दाखवतो. तर आता आपण जाऊ किचनमध्ये. हे बघा, हे तुम्ही ते बघू शकता. हे आता याच्यामध्ये अं, मनीषाने बनवले आहे. एक मिनिट हा मित्रांनो, थोडा हे निघत नाहीये. अं, त्याच्यामध्ये आहे, हो माय गॉड, याच्यामध्ये आहे भजी. ओके, याच्यामध्ये भजी आहे, याला साईडला ठेवा जरा. त्याच्यानंतर याच्यामध्ये हे बघू शकता, ओ my God, बटाट्याची भाजी बनवली आहे खूप छान अशी. याच्यामध्ये शायद तेल आहे. अं, याच्यामध्ये ते तुम्हाला नंतर मी दाखवू याच्यामध्ये काय आहे. ठीक आहे, याच्यानंतर इकडे तुम्ही वरती बघू शकता, वर ठेवलेलं आहे. आणि याच्यामध्ये आहे, जरा खाली घेऊया. ओके, तर याच्यामध्ये आहे, पाहू याला कसं काढूया आता.
हा मम्मी.
हा हा काढ काढ.
हा.
हा, तर एक मिनिट हा मित्रांनो, एक मिनिट एक मिनिट. याच्यामध्ये आहे, आ निघतच नाही रे, बापरे बाप, कसं घालवलं म्हणून. तर मित्रांनो मी तुम्हाला आता दाखवतो, याच्यामध्ये आहे एक्झॅक्टली, याच्यामध्ये आहे पुरी. तर तुम्ही हे बघू शकता. हा, याच्यामध्ये याच्यामध्ये ही पुरी अशी मनीषाने पुऱ्या बनवलेल्या आहेत. तर ठीक आहे, तर चला आता आपण वाट बघूया आता कधी येतात. ते ऑन the way आहे, जसं आलं की मी तुम्हाला दाखवतो आणि तुम्हाला भेटवतो पण. ठीक आहे, त्या काय करा, ब्लॉगला पूर्ण बघा. आणि मनीषा बघा परत बसली चुपचाप वाट बघत, आणि पूर्ण एकदम टेबल विबल लावून फुल टी व्ही व्ही चालू करून पार्थ रेडी वाट बघतोय. बघा मस्त बिछाना बिछाना सगळं चकाचक करून. आणि मी कसं वाटतं ते पण सांगा. ठीक आहे, चला आता एक काम करू, आपण थोडं थांबूया, आता बघू वाट बघूया की फॅमिली कधी येणार माझी, आणि तुम्हाला भेटवतो मी.
A few moments later.
Finally मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल की माझी फॅमिली आली आणि त्यांचं सगळं मस्त जेवण झालेलं आहे. चला मी तुम्हाला इंट्रोड्यूस करतो माझ्या फॅमिलीसोबत. तर सर्वात पहिले तुम्ही मला ओळखताच आहे, तर चला येऊया आता. हे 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 माझे हे माझे वडील आहेत. त्याच्या बाजूला हे माझी छोटी बहीण, ही एक माझी बहीण आहे. उसके बाद नंतर हा माझा भाऊ आहे छोटावाला, ही त्याची वाईफ आहे, नवीन लग्न झालेलं आहे, कपल आहेत. ही एक माझी छोटी बहीण आहे, ही माझी बाजूला माझी मम्मी बसलेली आहे. आणि हिला तर तुम्ही ओळखताच आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये आहे मनीषा. त्यानंतर ही ही माझी थांब ना, एक नंबर अजून कुठे गेली?
हे आमची चिल्लर पार्टी.
हा ही एक इकडं, हे माझ्या दोन भाची आहेत. त्यानंतर अय आणि ही हिच्या मुली आहेत ह्या दोन. इथे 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 बाजूला ये, बाजूला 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 हे. हा, आणि हा पार्थ आहे, हा माझा माहिती आहे तुम्हाला. या आरू, या आरू आहे रुपा, ही रुपाची मुलगी. तर फायनली बघितलं, हे आहे माझी फॅमिली पूर्ण. आज खूप दिवसानंतर आम्ही एकत्र आलेलो आहे. आणि एकत्र येण्याचं कारण हे आहे की ह्या दोघांचं जस्ट नवीन नवीन लग्न झालेलं आहे. तर तुम्ही यूट्यूबवरती किंवा फेसबुकवरती व्हिडिओ बघितला असेलच. तर आज यांचा आज घरी थोडा प्रोग्राम बनवला आम्ही. कसला प्रोग्राम म्हणून?
याला म्हणतात की म्हणजे केळवण असतं एक प्रकारचं, पण आमचं फॅमिली गेट टुगेदर झाले आज त्यांच्या न्यूली म्हणजे मॅरिड कपलमुळे आज.
हा
तर आमचं गेट टुगेदर होतं, फॅमिली गेट टुगेदर.
हा ते ठीक आहे, पण आता ना काहीतरी द्यायचं होतं ना.
हा, त्यांचं ओटी भरायचा पण कार्यक्रम आहे.
ओके, तर त्यांचा आज ओटी भरणं आहे. तर चला ओटी भरून बघूया. चल रेडी. तर चला फायनली मित्रांनो, आता मनीषा घेतली आहे बघा, ओटी भरण चालू आहे. हम्म, एकमेकांना हळद लावणं चालू आहे.
हळदी कुंकू.
हा. हळदी कुंकू झालेलं आहे मस्त. हे बघा
नाही, तिथे सव्वासीन आहे ना आता माझ्याकडे.
आता शंकरकडे. ओके, पण आता आज चालू आहे. पार्थ ना मित्रांनो खूप मस्ती करतोय. पार्थ पार्थला किती वेळा बोलूया, शांत शांत राहतच नाही मित्रांनो. बघा तुम्ही, म्हणे आली आहे आता शंकरला, माझ्या छोट्या भावाच.
त्यांच्यासाठी चांगला आणलं.
हम्म, शंकरचा shirt shirt pant piece.
Shankar नारळ ह्याला वाटतं चिकन लाव का?
हम्म चला टेन्शन नाही, शंकरला सगळं भेटलंय. <laughs> हम्म हे दोघं जण.
हो, यांना मला हे द्यायला लागेल,
हम्म एव्हा हे माझी पूर्ण फ- एकदम बोलतो ना, ही फॅमिली ना एकदम फनी फॅमिली आहे का, एक फनी फॅमिली बोलतो आम्ही.
हे शर्ट पॅन्ट नाही येत. हं?
तेव्हा शंकर किती खुश झाला, शर्ट पीस भेटला भेटला.
पण एक तुम्हाला एक गोष्ट करायची हा.
शिवाजी पैसे बाबा.
आता मी सांगते काय करायचं.
चला ओटी पण झालेलं आहे मस्त पैकी. हे बघा,
आता ऐका,
तुला काय बोला
हे बघा काय काय ते सांगते.
मी काय म्हणते ऐकून घ्या. आईला माहिती असलं, तुम्हाला माहिती की नाही माहिती, आईला माहिती असलं, या नारळाला नॉनव्हेज मध्ये यूज नाही करायचं, फक्त व्हेज खाण्यामध्ये. आई चटणी बिटणी करेल ना आपली उभी चटणी, त्यामध्ये यूज करेल, नॉनव्हेज मध्ये यूज नाही करणार नारळ, कारण की ओटी बनवतो नारळ असतो ना.
बरोबर बरोबर. हा ओटी बनवणार आहे.
हा, हे बघा, हे शर्ट आहे तुमचं, छान आहे.
हम्म
आणि खाली पॅन्ट पण दिली,
शर्ट.
पॅन्ट पण
नको टेन्शन घेऊ.
<laughs>
शहा शिवायचे पैसे कोण देणार?
बाई, तुम्ही टाका ना शिवायला, तुम्ही शिवायला टाका.
शिलाई.
मग हाय भाऊला, भाऊला मागे लागतो.
अ बापरे बाप. ए बघितलं बघितलं सगळे
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग भाऊला बलिका बकरा बनवून टाकायचं.
सगळे सगळे माझ्या मागायला लागले का मी काय केलं नाही. बघा एकदम भारी झालंय सगळं. आता हा
आणि हे तांदूळ आहेत ना, नंतर घरामध्ये तांदळामध्ये हे करून
रेशनी तांदूळ मिसळून टाक.
ओके.
हातामध्ये गजरा लावून घे.
<laughs>
यांना सांग तुला गजरा लावायला.
हे झालं.
हा
हा? अरे गजरा मार थोडासा.
मागे मागे लाव ना शंकर, गजरा लाव ना, लाव लाव सर. हा असं मागे गजरा लावायचं. हा
याच्या आतमध्ये ब्लाऊज
लाल टी शर्ट
हम्म.
पीस पण आहे हा का, साडीमध्ये ब्लाऊज पीस आहे.
हा लाव असं, हा बस, हा असं लावून द्यायचं.
केस सोडशील ना तर.
आई साडीचा कलर बघा, निळा आणि लाल घेतलं पूर्ण अशीच आहे हा ती सगळे अशी.
हा हम्म.
तुला आता साडी दिली आहे, मी तुला नंतर ड्रेस घेऊन देईल चांगला. आता तू पहिल्यांदा आली ना, पहिल्यांदा साडी द्यावी लागेल. हा
दुसऱ्यांदा पण ये मग ड्रेस.
मग तुला मी ड्रेस घेते चांगला.
<laughs>
पहिल्यांदा पहिल्यांदा ओटी तुझी भरली ना, म्हणून तुला साडीच द्यायला लागली.
चला सगळ्यांना मित्रांनो, सगळ्यांना बघू शकता गेलं की नाही.
आता मी ड्रेस घेणार नाही.
तर म्हणू आप मम्मी, आज तुला जेवण कसं वाटलं आजचं घरचं आपलं?
दे ना.
चांगलं जेवण होतं ना? पूर्ण जेवण मनीषाने बनवलेलं आहे, है ना? या ही रुपा एक नंबर, जास्त खात नाही काय नाही, तरी पण खाल्लं आज. कसं वाटलं रे म्हणून तुला जेवण?
खूप छान, खूप छान.
साडीमध्ये ब्लाऊज पीस आहे,
हा ना, हा ना. अरे का तुला जेवण कसं वाटलं?
आणि लाल कलरचा परकर घेतला, खूप मस्त वाटतं.
है ना? शंकर, खास आज शंकरचा प्रोग्राम होता म्हणून चांगलं जेवण बनवलं मनीषाने. तसा शंकरला विचारू, शंकर तुला कसं वाटलं जेवण मला? चांगलं होतं ना? प्रज्ञा तुला कसं वाटलं? खूप छान होतं. आणि आई मनीषा आज खूप खुश आहे का?
आणि ड्रेस नीट का बेटा.
खरं बोलू ना, आज खूप खुश आहे तिनं. आज मनापासून खूप चांगलं जेवण बनवलं, तेव्हा सकाळपासून बसते जेवण बनवायला. आज फायनली ते सक्सेसफुल झालं जेवण बनवण्यामध्ये आणि सगळ्यांना जेवण आवडलेलं आहे. आणि पप्पा माझे वडील ते घरी गेलेले आहेत, खूप थकले होते, ते गेले झोपायला. तर चला मित्रांनो, आता इथं त्या ब्लॉगला स्टॉप करूया. आज सगळ्यांना जेवण झालेलं आहे, आता आमचं बाकी आहे, आम्ही हे गेल्यानंतर आम्ही जेवणार. ठीक आहे दोस्तो, चला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जर हा तुम्ही व्हिडिओ फेसबुकवर बघा असेल तर फॉलो नक्की करा. ठीक आहे, तर आता म्हणजे बघू शकता मित्रांनो. तर चला मित्र, bye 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 करा.
हा सगळे बाय करा, मस्त वाटतं.
बाय,
Bye guys,
आणि बाय कर, बाय कर.
Bye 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 bye.
Good night.
bye bye.
काय झोपून गेला.